एखाद्या अधिकाऱ्याच्या बाबतीमध्ये रिपोर्टिंग करतो आणि सांगतो, अशा वेळेला तिथं जेव्हा पाणी मुरतं आणि अधिकारी तुम्हाला जेव्हा जवळचा वाटतो आणि तुमचाच समाज, पण तो अधिकारी ऐका, तो अधिकारी त्यांच्या जवळचा आहे, समाज जवळचा दिसला नाही.
आम्ही कोणत्या समाजाजवळच नाही,
दादा, आपण जे जे डिस्कशनचा ट्रॅक आहे तो चुकतोय.
आमचं चुकतोय आमचा एवढाच आहे की ही जी
आमचा मुद्दा फक्त एवढाच आहे की ज्या ज्या पदावर, ज्या संविधानिक पदावर आपण आहात, त्याचप्रमाणे माननीय आदिवासी मंत्री सुद्धा आहेत आणि ते आपल्या आज हे बघा
मग भांडण कुणाचं आहे आमच्या दोघांचं?
विषय तोच आहे,
विषय
नाही, भांडण कुणाचं आहे?
पण चोर म्हणणं हे चुकीचं आहे ना,
नाही नाही भांडण हे बघा, ज्या असंविधानिक भाषेमध्ये
मला हे का वाटलं? मला
चुकीचं आहे.
पण जर जर ही प्रथा अशीच
वाटायचं कारण काय?
नाही पण ही तर मग आम्ही पण
होणार असेल तर आपण अशी अशी
वाटण काय?
आम्हाला पण बोलता येईल, हे
अशी प्रथा चालू. दादा, आपण
तुम्ही मला शरद
असंच वाढत राहील.
आदरणीय आहात.
सोनवणेचे तुम्ही पुतळे जाळले, आनंद आहे.
दादा, दादा, आपण
पुतळा जाणार नाही आम्ही, तुम्हाला
आम्हाला निषेध
आदरणीय आहात.
कल्पना आहे.
केलात, मला आनंद आहे, पण मी माझ्या आदिवासी समाजाची कास सोडणार नाही.
दादा, आम्ही सुद्धा आदिवासी आहोत.
आम्ही पण आदिवासी ना,
नाही,
आपण चुकीचा ट्रॅक घेताय,
आम्हाला पण समजतंय
ऐका, आधार तुम्हाला काय समजायचं ते
आपण चुकीचा ट्रॅक घेताय. दादा, दादा, हे बघा आज
100% 100% तुमचा चुकीचा ट्रॅक आहे तुमचा
तुम्हाला 100% बघा, माझं म्हणणं असं आहे, मी
हा
100% तुम्ही का
कुठल्याही मंत्र्यांच्या बाजूने बोलणार नाही,
मंत्र्याच्या बाजूने बोलूच नका,
दादा, आपण आदिवासी, आम्ही कोणत्याही दादा जनतेच्या
मी जनतेच्या बाजूने बोलणार.
जनतेच्याच बाजूने बोला.
बाजूनेच आम्हालाही बोलायचंय.
त्यांनी मग त्यांना तुम्ही हे विचारलं पाहिजे जाऊन पुन्हा सर्वांनी की साहेब, ही वेळ आणायची विधानसभेचा 288 पैकी एक महत्वाचा सदस्य शिवभूमीचा आमदार शिवाय, मग त्यांनी तुम्हाला 3 वेळा असं सांगून सुद्धा तुम्ही याची एवढी भलाभल का केली?
बरोबर बरोबर.
यासाठी विधानसभा आहे ना दादा.
त्या सुद्धा आहे ना संविधानिक भाषा
साहेब असं आहे, ऐका, संविधान हा संविधान बघा, रस्त्यावर एखादी भांडणं कधी होतात? एकदा माणूस डायलॉग करतो, दोनदा माणूस डायलॉग करतो, तीनदा चौथ्यांदा कान पडत असं पेटवतो.
दादा, या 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 पद्धती आपल्या चालू ठेवायच्या
कारण काय
चालू ठेवायच्या
त्या महाराष्ट्रामध्ये
साहेब, हे भारत आहे,
की बंद ठेवायच्या?
नाही, महाराष्ट्रामध्ये दादा,
या भारतामध्ये सगळं होतंय. ज्या वेळेला तुकाराम महाराज राखला काय, जेव्हा आम्ही देऊ कासोशी, म्हणजे आम्ही सगळं द्यायला तयार आहे तुमच्यासाठी प्रेमाने, पण तुम्ही जर मला सांगा या बाईची काय चूक?
चालूच ठेवायचं का? अहो त्या अधिकाऱ्यांशी बोलतच नाही आम्ही.
नाही नाही, त्यांना भेटून सुद्धा झालंय,
अहो दादा, आपण
त्यांचा
आपल्या खात्याच्या मंत्र्यांना भेटून सुद्धा झालंय का? मला सांगा, एक गरीब माणूस किती वेळा मुंबईला जाऊ शकतो स्वतःच्या पैशाने?
नाही,
9 महिने आम्ही मंत्रालयाच्या पायऱ्या झिजवल्या.
आम्ही
हा का नाही एकदा त्या
तो
हे बघा ताई, आम्ही त्या
मंत्र्यांनी काय हे केलं नाही?
विषय वेगळा आहे.
विषयावर
अरे आम्ही त्याच्या नाही म्हणतो.
तो विषय वेगळा, कसा वेगळा आहे?
नाही
कसा वेगळा आहे?
एक मिनिट मला, अरे मग
हा?
आहे.
नाही नाही, तो
शरद सोनवणेचा फायदा काय?
हे बघा, हे बघा,
विषय कसा वेगळा आहे?
नाही, शरद सोनवणेचा फायदा काय?
आम्ही
मला आपल्याला एक विचारायचे साहेब, साहेब
नाही विषय ह्या
एक मिनिट,
मला एक विचारायचे आपल्याला,
याच्याबद्दल म्हणणं नाही,
शरद सोनवणे कुठे भांडला?
तुम्ही आम्हाला एक विनंती तुम्हाला करायची आहे, माध्यमातून सांगायचे.
नाही.
शरद दादा मंत्र्याला बोललेले समजा, मंत्री त्यांचा बॉस मुख्यमंत्री आहे, आमदार आहे, ते एकत्र बसून समजा तो निर्णय तिथं होईल.
बरोबर
आज कोणासाठी दादा बोलले तर आदिवासी समाजासाठी बोलले.
असं
तुम्ही मला सांगा, ऐका ना एक मिनिट, एकच मिनिट ऐका, मला
दादा, दादा,
असं याच्यात तर कसं झालं बघा,
पूर्ण बोलू द्या. समजा जर समजा आपण रस्त्याने चालू, एखाद्या गाडीने कट मारला, आपल्या तोंडातून शिवी निर्माण होते. आज आदिवासी समाजाच्या माणसांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले. त्या कातकरी समाजाच्या राजू मुकणीवरती 420चा गुन्हा दाखल प्रदीप देसाईंनी केलाय.
अहो 70 वर्षापासून हे होत
हे
खोटे खोटे गुन्हे
आहे, हे
चालू आहे, आताच
दाखल केले.
70 वर्षापासून
नाही विषय.
मग
नाही ऐका,
कालच होत नाहीये,
असंच उद्या नाही, असंच राहिलं पाहिजे,
जरा ऐका, हे चालू ठेवायचं.
कालच होत नाहीये. आम्ही या प्रवृत्तीला आपल्याला
नाही असंच चालू ठेवायचं.
आपल्याला समाज एका महत्वाचा आहे,
चर्चा करायची आहे? वन हक्क दावे का नाही झाले,
म्हणजे एखाद्या माणसासाठी
महत्वाचा आहे.
प्रकल्पाने काय केलं, वन हक्क दावे आज का नाही झाले याची चर्चा करायची आहे का आपल्याला?
तुम्हाला सांगतो, ऐका, मला मला तुम्ही सांगा, तुम्ही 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 मला सांगा, जर समजा हे बोलत भरपूर आहेत, अनेक विषय आहेत, परंतु आज आम्ही यांच्या बरोबर का आहे तर ते आदिवासी समाजासाठी बोललेले.
हे बघा, एकच प्रश्न, आज शेतकऱ्यांचा विषय आहे, शेतकऱ्यांच्या अनेक विषयांवरती चर्चा करायची आहे का आपल्याला? हे बघा दादा, आमचा प्रश्न दादांशी आहे, आमचा थेट प्रश्न दादांशी आहे.
ऐका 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 का प्रश्न हा विषय नाही आजचा.
हो,
हे ऐका एक मिनिट,
हा
हे बघा, आमचा प्रश्न दादांशी आहे, आम्ही
विषय प्रश्न नाही आहे. तुम्ही समाजासाठी आहात का मंत्र्यांसाठी? मला याचं उत्तर द्या.
हा द्या.
समाजासाठी आहोत.
समाजित आहे, समाजित आहे,
आम्ही समाजाचे आहोत.
दादा, दादा, दादा,
समाजित आणि राहिला विषय मंत्र्यांचा. ऐका, हे बघा, मी मंत्र्यांची महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये जाऊन माफी मागेल, तो विषय वेगळा. पण ही जी जनता आहे ना, ही आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर आहे.
दादा, ही जनता कशी, ही पण जनता आहे दादा,
ही नाही कुठली, ही काय जनता?
नाही, तुम्ही पुढे तुमच्या काय अन्याय झाला
यांचे सुद्धा प्रश्न आहेत ना,
अरे मी वाटतोय
तुम्ही.
आहेत ना दादा.
प्रश्न नाही. ऐका ऐका ऐका, प्रकल्प घोडेगाव अधिकारी, एक मिनिट, घोडेगाव प्रकल्प अधिकाऱ्यांनी जी वागणूक दाखवली, प्रश्न हे अनंत काळापासून ते कमी जास्त सुटतील. ऐका, आमचं पॉइंटेड माझं म्हणणं एवढं आहे. बघा, मंत्री ज्या मंत्रिमंडळात ते बसतात त्याचा एक मताचा अधिकार आहे माझा या सरकारला, माझा स्वतः सपोर्ट आहे, मी सहयोगी सदस्य त्यांचा. CM माझ्यापासून लांब नाही. अशोकरावांना मीच आणलं होतं, ढोल ताशाच्या नगरामध्ये मीच त्यांचं स्वागत केलं होतं. काही विशेष नाही आमच्यासाठी. आम्ही याशिवाय रेस्टॉरंटला दोघं एकत्र जेवलो, आमचे भांडणं झालेत. मी समजा आज संविधान बोललोय, उद्या तुम्ही मी तर इकडं बोललोय समजा एक छोट्या पत्रकार परिषद किंवा आढावा बैठकीत समजा आदिवासी बांधवाच्या त्या हक्कासाठी, उद्या मी तिथं नारळ आपल्या उद्या होणाऱ्या नागपूरच्या अधिवेशनामध्ये जाहीर माफी मागायला माझ्या आदिवासी बांधवांची मंत्र्यांची, माझ्या राज्याच्या, तो भाग वेगळा. पण आज जे भांडण चाललंय ना, हे आमच्या नैतिकतेचं भांडण आहे. त्यांच्याकडे एक दर्जा दिलाय संविधानाने पारदर्शकता देण्यासाठी. ज्या वेळेला विधानसभेचा आमदार तुम्हाला तक्रार करतो आणि तुम्ही त्याला केराची टोपली दाखवता, आमचा केवढा अपमान झाला असेल या समाजाबरोबर.
नरहरी झिरवाळ साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं,
नरवाडे झिरवाळ साहेबांनी सुद्धा फोन करून सांगितलं त्यांना की साहेब हा माणूस आहे ना, हा गुन्हे. बरं, अधिकाऱ्याला काय करायचंय, फक्त काही दिवसासाठी बोलून घ्यायचं आणि बाजूला करायचंय. आमची एक माफक अपेक्षा कुणासाठी होती तर या सर्वसामान्य जनतेसाठी. हे अनंत काळचे प्रश्न हा वेगळा भाग, त्याच्यासाठी आमचं भांडण नाही, ते होत राहील. मी आज आहे, माझ्या आधी प्रश्न होते, उद्या मी आहे, माझ्या नंतर प्रश्न तयार होतील. ह्या घडामोडी होत राहतील. हा भारतवर्ष अखंड, याच्यामध्ये कमी जास्त निर्णय, अधिकार, वेगवेगळे आयुध, वेगवेगळ्या पद्धतीचे असलेले कायदे हे येतील जातील बदलतील. बघा, आता त्या दिवशी मी एक आहे ना, फक्त एकच मला विचारलं केंद्रातून, एकच अख्खा लांब पल्ल्याचा सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता सांगा. मी काय सांगितलं आता सांगेल,
आदिवासी भागातले 185 किलोमीटर सगळा रिंग रोड,
185 किलोमीटर फक्त माझ्या आदिवासी समाजासाठीच फक्त रिंग रोड अख्खा, असं मी ते कळवलं. साहेब, माझ्या पुढे एवढी मोठ्या मोठ्या घनतेची गावं आहेत, पण ते का पडलंय? बघा, आमचा बेंबीच्या देठापासून भांडण आहे.
शिवाय मतदान होत नाही आपलं.
मला अशा मला 1 रुपयाचं मतदान कधी माझा आदिवासी बांधव देत नाही, नाही देऊ द्या, मतदानावर काही अवलंबून नाही. अरे पण त्यांच्या समस्या, त्यांच्या अडचणी बरं, मी निर्व्यसनी आमदार आहे, मी काय खाणारे पिणारे थोडे आमदार आहे. आमची क्वालिटी कोणती आहे शरद सोनवणेची? आमचं म्हणणं असं आहे, मंत्री तर आम्हालाही जवळचे आहेत, माझे तर मित्र आहेत, पण विषय असा आहे भांडण तर होणार त्याच्यावर माझं. आता टोकाचं एखादा शब्द बोललो, कुटुंबातलं भांडण त्याचं माझं माझं आणि अशोकरावांचं ऐकायला पाहिजे होतं असं आमची भावना आहे लोकांसाठी. नाही ऐकलं त्याला पाठीशी घातलं, आता वाचतंय सगळं, वाचतील. अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये तातडीने निर्णय होणं गरजेचं आहे लोकांच्या हितासाठी, म्हणून आमचं भांडण आहे. आता मी कुणाशी भांडलो ह्याच प्रश्नांसाठी आणि आदिवासी बांधवांसाठी, नाही तर मी भांडलो नसतो. आता तो इतका मुजोर आहे, त्यांनी काय केलं, त्यांनी काही लोकांना मुख्याध्यापकांना हाताशी धरून वेगळे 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 मेसेज पाठवायला सुरुवात केली अख्ख्या राज्यभरामध्ये. आदिवासी समाज कसा पेटल, तुमच्या मंत्र्यांना कसं बदनाम केलं. मी नाही कुणाला बदनाम केलं, मी असा माणूस आहे बिरसा मुंडाचा ड्रेस घालून एकटा बसले पायऱ्यावर नागपूरच्या 3 दिवस. आणि ज्यावेळी इथं डीबीटी चालू केलं ना त्यावेळी पुण्यापासून तर नाशिकपर्यंत चालत गेलो मी पायी पायी. कुठला आमदार चाललो हे तुम्हाला वाटतं तुम्ही त्या जातीत जन्माला आले म्हणजे तुमचं बरोबर, मी त्या जातीत जन्माला आले माझं काय चूक?
असा विषय नाही, असा विषय आम्ही त्याच्याशी बोलतच नाही.
आम्ही तुमच्या कामाबद्दल दादा, आम्ही
बघा, जाती धर्माचा विषय नाही. बघा, माझा मला एक माणूस की म्हणून एक कळतंय, हा ही जातीच्या ही भांडणच नाहीये,
दादा, एक मिनिट, एक मिनिट.
नाहीच आहे.
ही जातीची भांडणं नाही. उद्या त्या जागेवर, उद्या उईकेंच्या जागेवर समजा दुसऱ्या कुठल्याही खात्याचा मंत्री असेल, आमचं भांडण टोकाचं हे होणार. आणि संवेदना हवे, माणूस संवेदना संवेदना कधी ठरवतो? आणि हे काय नाही, त्या पवित्र विधिमंडळामध्ये सुद्धा कधी कधी समोर समोर आता विषय सोडून भांडणं होतं ना आमची तिथं त्या प्रेमायसेसमध्ये. का मग का तोल जातो त्यावेळेला सुद्धा आमचा? ठीक आहे, व्हायला नाही पाहिजे. मग काय होतंय शेवटी एखाद्या गोष्टीचा बाण तुटला, बाण फुटला, आम्ही कुणासाठी भांडतो? बघा ह्या बाईची परिस्थिती मला सांगा, हिला वास येतो साहेब, मला ना इतके तिरस्कार त्या शब्दाचा. अरे म्हणजे कुठल्या जगात तुम्ही सांगता स्पृश्य अस्पृश्य आहे का? माझ्या आदिवासी बघले तुला वास येतो म्हणतो, त्या अधिकाऱ्याची एवढी हिंमत. त्याला म्हणत तू मला गोड बोला येऊ नको इथं, माझ्या जवळ सुद्धा थांबू नको, तुझी मी खात्याने या चौकशी लावणार.
नाही, ते बरोबर ना, केलंच
त्यांच्याबद्दल आम्ही काहीच म्हणत
तुमच्या
नाही, आमचं
नाही,
कामाबद्दल आम्हाला कोणताही
म्हणत नाही त्याबद्दल काही,
त्यामुळे
आक्षेप
त्यांच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही.
तुम्ही काय म्हटले, माझ्या मंत्र्यांचा, तुम्ही म्हटले माझ्या मंत्र्यांचा अपमान झाला.
त्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही.
अरे मी तर म्हणतो माझ्या जनतेचा अपमान झाला.
हे बघा, मंत्र्यांचा अपमान म्हणजे तो समाजाचा माणूस आहे.
नाही नाही, एक मिनिट दादा, एक मिनिट.
हे बघा,
बरं, आपण बसून चर्चा करू.
नाही नाही
तुम्ही आले,
मला मान्य, ऐका जरा, ऐका, तरी सुद्धा ऐका, तुम्ही आता आलेत, आता हा विषय आपल्याला चौकटीत फ्रेममध्ये
नाही नाही, तुम्ही एक मिनिट.
नक्की नक्की
ठेवायचा आहे.
नक्की नक्की नक्की.
नक्की दादा, नक्की दादा.
मी समजदार आहे, तुम्हाला माहिती आहे माझी जबाबदारी, मी हुशार आहे, माझं काम करण्याची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. आपण आलात इथे, आपलं स्वागत करतो. आणि आदिवासी मंत्री असू द्या किंवा आदिवासी समाज असू द्या, हे दोन्ही चेहरे मला दृष्टीने समान आहे. जनता आहे म्हणून वरती नेता आहे, जनता नसेल तर नेता होऊ शकत नाही. पण नेत्यांसाठी माझ्या तोंडातून जे अपशब्द गेले त्याबाबत दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा जे काय होईल ते संविधान भाषेत मी त्यांच्याशी चर्चा करेल आणि नागपूरच्या अधिवेशनामध्ये सुद्धा या गोष्टीची वाच्यता करतो. एवढा शब्द आपल्या सर्वांना देतो. जय शिवराय.
चला आपण आतमध्ये बसू, चला.
नाही नाही, एक मिनिट फक्त.